आहेत ना किंवा बोलके आहेत थोडेसे जागरूक आहेत इतर बेड्यांच्या
पाण्याची टाकी
हा नाही नाही विचार आहे विचार आहे
तुलनेत हा
हो हे एक नंबर आहे.
हे कोणाचं आहे रे?
आणि स्वच्छ यासाठी राहता होता कोणी आले
हे भावाचे
तुझ्या
पाहिजे
अरे चांगल्या शेतकऱ्याला सुद्धा कळणार नाही एवढं चांगलं स- सांभाळलंय होय साहेब चांगल्या शेतकऱ्याला सुद्धा कळणार नाही एवढं चांगलं स- सांभाळलंय आणि निघा काय ठेवले बघा ना
हम्म. हम्म.
मोठे बोकडे
कितीचा एक बोकड
पंधरा हजार हा?
नाही सर जास्त आहे. जास्त
दहा पंधरा हजारापासून
हा
हा मो मोठा
दहा पंधरा हजार
एक बोकड ना हे तर दोन लाख
बोकड कमीत कमी पंचवीस ते तीस हजाराला जाणार.
इथला चांगला बोकड झाला किती अं, किती जणांचे शेळ्या आहेत रे
हो. आत्ता ईदला खूप यांचा झाला.
तर दीड खंडीचं जागा
किती जणांच्या शेळ्या एकट्याच्याच आहे का दोन चार जणांच्या आहे?
एकट्याच्याच आहे नरेश पवार
कोणाच्या
आणि ते कोणाचे आहेत
मोठ्या भावाचा आहे नरेश पवार
आणि ह्या कोणाच्या
ते त्यांच्याच आहे.
हे गायरान जागा आहे का
पट्टे मिळाले की गायरान जागा
नाही नाही हे तुम्हाला कोणी सुचवलं इथं राहायला आम्ही
असं गोट फार्म केलं तर दारूचं काहीच माझ्या वडीलपासूनच राहिले
मग तुम्ही एकटेच राहिला पहिल्यापासून हो
हो पहिल्यापासून म्हणजे बुड्याचे जे जागो जागो यवतमाळ
हे आसपास ते पण
हम्म.
ही नदी कसं आहे ती वर्धा नदी
हो तालुका कुठला आहे पलीकडे पलीकडे पलीकडचे कुठला तालुका आहे तो कळंब आहे राळेगाव आहे
यवतमाळ जिल्हा या. आपला यवतमाळचा यवतमाळ रायगाव रायगाव
राळेगाव
राळेगाव राळेगाव तहसील आहे ना
अरे राळेगाव मध्ये बी त- ब- सात आठ बेड्या आहेत
हो
हो
आहे ना? गोपालनगर
जर का गोपालनगर चिखली
बरोबर
तुमची शेती इथंच आहे का?
हो आमची शेती आहे अशी हा
राळेगाव मध्ये ते
का इकडे?
ठीक आहे ही शेती.
इकडे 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 नाही इकडे
ते पाणी तुम्हाला एवढं चांगलं आहे तेवढं ब- तुम्ही अ, ब- झाडं जर लावले तर किती चांगला विषय आहे रे भाऊ. तुम्ही ते दारूचं पेन वालाचा विकण्यापेक्षा झाडं लावा आंबे लावा फळं लावा हा नाही नाही, बाहेर जातं ना
इथं कोणी घ्यायलेच नाही येणार तर काय झाड लावून फायदा
बाहेर
रे.
बाहेर शेतकरी
पाठवायचं फळ झाडं
बाहेर जातं.
येतात.
आता तुम्ही कांदा लावला हे लावलं बागेत नदी जवळ आहे
तर कसं एक एक एकर शेती आहे सर
पाणी भरपूर आहे ना मस्त पाणी
किती
एक एक दोन दोन एकर अं,
ते पाण्याची टाकी कोणी दिली? ग्रामपंचायत.
एक एकर म्हणजे बारीक आहे का बाबा मला एक गुंठा जागा आहे तर मी तीन किलो उड्या मारतोय
तर त्याच्यामध्ये झाडं लावाल का आपलं जगाचं
मग होतं का कापूस पोटापुरता काय काय पेरता
हो आता तुरीनं पराठी.
पराठी.
तुरी आणि कापूस.
त्याच्यात भागत
आता भागवा लागेल ना.
भागवायला लागणार नाही तुमचं त्यात किती
थोडस आता पोटासाठी थोडस करावंच लागतं
करावं करावं लागेल नाही तुमची आई धडपड आहे चांगली आहे.
तेच आहे.